नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा व शिराळा तालुक्यातून धैर्यशील माने लाखाच्या मताने विजयी होणार, सम्राट महाडिक. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे वाळवा व शिराळा तालुक्यातून लाखाच्या फरकाने विजयी होणार. कार्वे येथे प्रचारार्थ दौऱ्यावेळी शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राटबाबा महाडिक हे S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता आमचा उमेदवार लाखाच्या फरकाने विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी मंत्री सदाभाऊ खोत, लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित भाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाघवाडी, शिवपुरी, जकराईवाडी, कार्वे, ढगेवाडी दौरा करण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील, माजी सभापती जगन्नाथ माळी, वाळवा पश्चिम मंडलचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, पैलवान जयकर कदम यांची उपस्थिती होती. एस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
हातकणंगले लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक गावावर बैठका घेण्याचं आमचं कामकाज सुरू आहे. आज सकाळपासून नऊ वाजल्यापासून जवळजवळ दहावा अकरावं गाव आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करतोय आणि या बैठकीला प्रामुख्यानं आमचे नेते, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब आहेत, सतीश देशमुख जे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जयराजदादा उपस्थित आहेत. दुसरे आमचे नेर्ले गावचे माजी सरपंच आणि भाजपचे नेते जयकरजी कदम आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर शिवसेना व मित्र पक्षाचे सर्व प्रमुख नेते प्रत्येक गावात जाऊन आमची असणारी पक्षाची भूमिका, महायुतीची भूमिका आणि आमची उमेदवारांची भूमिका या ठिकाणी लोकांना सांगतोय, लोकांना पटते. एक वाढता प्रतिसाद ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आणि प्रामुख्यानं वाळवा शिराळा तालुक्यामध्ये मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितपणानं आमचे उमेदवार ह्या लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणानं चांगला निकाल तुम्हा सर्वांना बघायला मिळेल. धन्यवाद.